दादा जळांगे पाटील हे या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील आपल्या स्वर्गीय संतोष भया देशमुख यांच्या प्रथम विनाम्र अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणार आहेत एकाना सुद्धा जागा सोडायची नाही कारण त्यांनी उलट केलं तर ते म्हणले आधी राजे बोलणार मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कस बोलणार नंतर कसं बोलणार आधीची मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोताळ्यात पहिल्या दिस बसलो आम्ही अरलोच खेचा खेशी तुमच्या आमचं राहिलं बाजूला अरल अवघड काच का इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी काचा आकाश समजित यांना मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचा अवधार असू आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी लिहिले याच्यात की तुम्ही नाव घेत हो नाहीत मी काय जण म्हणले काय जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही कुठ हो बाय का घेता कसल्या घेता कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा आधी सुरेश दसांनाच एकटा टक्का फी ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजून बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काही असल तर ते नंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भया बोलले परत ते विजय ते बोलले आज गैर आहेत का पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय मी खासदार बोलले मग कोणच्या पण असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोवर आपण त्याच्या बाजूने आपल्या सोडण वडा ऐकलं ते समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते इथे काल बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही लय गेल पांगन बरं का मग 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 काय थोबर सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे आवाड नाही रे पवार साहेब आणि मागे का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकार तुमचं माग कुठं सरकार सरकार तुमचं सगळं लफड तुमचं ते आता नवीन एस पी ते तर कसं कस लोकल धरते म्हणून बरं आहे लय भर लागलं टंगडीला धरून उघड कसा कस आणत सगळे इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण विरोधीचे पण राज्य हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे देत पाटील साहेब सुद्धा लयच मोठे तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहेत ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच भेटलो राह कस मोर्चा काढायचे मोर्चा कशाला करायची विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या बीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळे अटक करा त्यांच्या मागचे हाकाय म्हणत ती वेळ ती धरा हाकी नसली ती धरा कोण काय असंख्य काय आणि जाऊ दे साडी सती याची मोदीला आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भाई त्या लेकीच्या चेहऱ्याकड बघा इथं तो भाषण ठोकायला आलो आपण त्या लेकराला दारात बाब दिसत नाही तेलेकराने बापाचा छत्र हरवलाय तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवर कोणी हात फिरायचा तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू मागासारखायचा नाही कोणी आणखीन एक, एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला गरशायला तसं जातं धुरपुरा सुट्टी नाही आता जशाला तस आता जशाला तसं हे किती दिवस धरतेत बघू पकडी देत मराथे, मराथे। था। था का नाही बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता यांना आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पाठ्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला आहे मग आपला काच का कस आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात मुख्यमंत्र्याकडचा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर आहे जर नाही धरलं मी कसा कस घोडे बर का, का। तुमच्या पायाला हात लावून सांगतो तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे का सासरे आमचे आमचा लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसले त्या लेकराचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजून उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खांबेर उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावध सावदरा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची तशी भजिती गेली आमचे फुलं टाकणारे सुद्धा गुन्हे दाखल के केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट आहे ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे साठ चे पोर सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपनच्या नोटीस वेळे सुद्धा निघून बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाल न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीच प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये झाले आंबड मध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मी मला सत्तेच आहे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून देणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुक्या हातात घ्यावा लागणार आहे yeah! मराठ्यां मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळ आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेल्याला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी आता करायची परवानगी फक्त राज्यपालची लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला करा अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाची त्या विचाराला काही काम नाही तेवढं काम तरी होईल एखाद्या झटक्यात तुमचं होऊन आहे तुमचा झपका एवढाच एवढं तिप्पू वेवर पेल तुकारा म्हणते लोक म्हणून ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज, समाज कायम राहणार मग तो कोणी पण असो तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भाईला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसलीच जगीरदाराच्या आवरा आली तरी हे म्हणून जरांगे मॅट दाखवून घेत नसतो पण येऊ दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सारखायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवारसाहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या पोहोच सगळ्याला आठ टाकी ठेल शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला म्हणा टाकाणार राव कपा कपा उठला तुमचं तरी काय नीट राव तुम्हाला काय डिझेल इकध आणायचंय काय काय कणाकणा जायचं एक ट्रक टप्पू धर गावाळ कोचा धर गावाळ कोचा द्यायचे टाकून सगळे गप्पा गप्पा जाऊन द्यायचे म्हणजे काय तरी नीट तुम्हाला काय राव काय ना आण डिझेल पैसे लागत देऊ का त्याला काय राव एवढं लोड घ्यायचं तुम्हाला साप नका पोसू पोचू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ आहेत यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून उतरत पोसू नका यांना तुम्ही पोसल आम्ही चरबी उतरणार मग शंभर टक्के चरबी उतरणार आपण ज्याची चरबी उतरी म्हणलो ना त्याची उतरित असतो लय खतरनाक आवला दे बघी हा उतरणार म्हणजे उतरणार आपण सगळेजण संतोष भाईच्या पाठीशी उभा राहू संतोष भाई शेवटी श्रद्धांजली होणार आहे राजेंच भाषण झाल्याशिवाय नाही जागा अजिबात सोडायची नाही कारण मला आधी सांगितलंय तुम्ही बोललो की सोय उठून पळते म्हणले त्यामुळे मी बस होणार नाही अजिबात एकाना सुद्धा उठायचं नाही धन्यवाद देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आहोत आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोज पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला कि संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घरा आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनटं विराज पाहिजे दोन मिनिटं विराज घेतो हा विराज संतोष भाऊचा मुलगा या विराजगट तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळींनी यांच्या बहुतेक भावांनी मला मला फोटो दाखवला ज्या ज्या क्रूर पतीने त्यांना मारलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघवलं नाही मला भावलं नाही ते मी घेऊन गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचे शाहू फुले आंबेडकरांचा हे महाराष्ट्र आहे काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कट दिलेत का ही दाशत म्हणजे ज्या पद्धतीच्या क्रूर पद्धतीने मारलं गेलं आज त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जास्त आज बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी, घर मी, मी, मी त्या घरच्या मंडीला भेटलो बोललो त्याची चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा होता आणि सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने दे, मी त्यावेळी बोललो की हा जो मोरक्या आहे त्या मोरक्याचा आश्रय देता जो कोण आहे तो धनंजय मुंडे नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट खूप छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रयदाता धनंजय मोंडेला मंत्रीपद देऊ नका मी त्यावेळी सांगितलं होतं पण <प्राँगा> मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील दे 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 त्याला हकलपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आणि ते सांगण्यासाठी मी तर आलोय आणि ते म्हणजे पालकमंत्री पद दिलं तर हा संभाजी छत्रपती घराणा पालक होता आम्हाला दहशत चालत नाही आम्हाला दहशत चाललं नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण बसत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य हो मी इथं येणार रस्त्यावर उतरल्या शब्द दुसरा पर्याय नाही हे महाराष्ट्र हे भिहार नाही आपलं हे महाराष्ट्र बीड प्रेम आहे दिवस झालेले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झालेत आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून आणि त्याचा मोरक्या मला शब्द हा मी धरून घेतला हा मोरक्या त्यांचा आहे असा मोर्चा आहे तो सगळ्यांनी इथं वक्त्यांनी सांगितलं तो मोर्क्या इंस्टाग्राम इंस्टाग्रामवर त्याची पोस्ट होतो मी दर्शनाला गेलोय हे कसं हो मला मुख्यमंत्र्यांना विचारायचंय सरकारला विचारायचं आहे हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावणे मानतात ठीक आहे त्या एसआयटीवर मी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या हा मोरक्या खंडणी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इथल्या मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मी करार हा धनंजय मुंडेचं पान सुद्धा आला ते ह्याच्यामुळं हे कोण बोलते मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात पंकजा काही मुंडे म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे आणि त्यांचे जीवाचे संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जर मला सांगायचंय की त्याला या मोरख्याला वटमुक्त्या पत्र सुद्धा दिलेले दिले व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्या पत्र दिलं कोणाला दिलं जातं वटमुक्त्या पत्र जो विश्वास त्याला दिलं जात मग आता का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिकराला अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे दिवस रात्र मी बोलतात कुठं काय कराय कसे पैशाचे उलांडन करतात ते सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला त्याला माहित माईद नाही माहित आहे कुठं ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही कदापि ही दशक खपवून मुळीच केणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि दादांना सुद्धा सांगितले तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपणे तुम्ही आला पण अजित दादा सुद्धा सांगायचं तुम्ही आयुष्यभर परखडपणाने बोलून टाकला मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तशी असेल करेक्ट आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम धमक असेल कर तुमच्या जर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हकलून काढत पाहिजे कार्यक्रम मंत्री मंत्रिमंडळात हो कसं सण करायचं आपण एक एक क्षण आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वाल केले किती वाढ केलेत हे महाराष्ट्र काय आमचा अधिकारी शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पूर्वगामी शाहू फुले सगळ्या समाजात लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले ओ तू बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हटलं मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला मुलगा प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पद बसवणं तीन तीन टम ही कोणाला चेष्ट मला नाही वाटत महाराष्ट्रात हुकमा उदान पाहिजे तो, तो कोणाला वाचवला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनोनीला बोलते गुरु त्या त्या मुलाला वाचवला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोर्चा घडलाय ज्याच्यात जातीच्या पलीकडं धर्माच्या पलीकडं आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं आहे एक चांगली मान्य आहे साहेब तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे जी नेमलेली आहे आणि त्या दिवशी आम्ही घरी गेलो होतो त्यांच्या वेळी त्या घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजोबा तुमच्या सगळ्या त्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे एसआयटी वर आम्हाला अधिकारी कुमावत सारख्या अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर फेकलेलं आहे सगळ्यांचं एकमत आहे कुमाव का कुमावतला इथं बाहेर काढलं शहाजी उमाप सारखा अधिकारी आम्हाला द्या शहाजी उमाप सारखा आम्हाला अधिकारी आम्हाला पारदर्शकपणाने याचा निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढा उडाना सुद्धा हजारो लोक इथं इथं भिडलं एक माणूस इथून आणला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळे भावना एका आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कसे बसले कोकावरती पत्रावर हो कोण बसतोय हो कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखांच्या बरोबर ती माणूस ही जपण्यासाठी हे सगळे जपले <प्रूर्ण> क्रूर पदा हा संपवण्यासाठी तो बसले माझी सगळी तुमच्या नेत्यांना सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील अहो राजकारणाच्या पलीकडे आपण काही विचार करू राजकारणाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त संतोष देशमुखांनी मिळते पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस वर्षाच्या सगळ्या सांगितलं वीड्स दाखवले मला मी घाबरून गेलो तुमचे रिट्स बघून बाराशे तेराशे तुमचे गन ऐसे स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदुकांचा बंदु अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या माप बंदूक पण आम्ही हातात धरले का अशी धरलीय का आणि आज नाही साडेतीनशे वर्ष पूर्ण आम्हाला ती सवय ते रक्तात ते आमच्या माझ्या रक्तापासून सुद्धा ही भाषा नाही किंवा किंवा कोणाला तलवार दाखवणं किंबणा बंदूक दाखवणं आम्ही आयुष्यात करू शकत नाही सुद्धा लोकशाहीतनाच तुम्ही ह्या रील शेवटचा हे सगळ्यांनी ठरवलंय त्याच्यात त्याचा मार्ग निघाला नाही मनोहर नारांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे मंत्री असतील मंत्री, मंत्री, आजी, मंत, आजी मंत्री कोण आहेत बाकी सगळे आमदार धन असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक सम असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुलं बेटचा विचार आपण बुडीत घालणार हा माझा सगळ्यांना मेसेज आहे हा महाराष्ट्रात माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये परत एकदा सांगतो छत्रपती घराणं मोठं आहे आणि छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्या जपाचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती राजने संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असणार आहे तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत असणार आहे ह्या न्याय म्हणून देण्यासाठी आपलं सगळं असणार आहे मी काय काय करणार आहे मी तर बोलणार नाही ते विराजला माहित आहे त्यांच्या भगिनींना माहित आहेत त्यांच्या भावाना सुद्धा माहित मी त्या दिवशीच बोलून आलेलो आहे मी तर माझं मी ते बोलून मा, मी छोटं बरं कर मी जबाबदारी काय घेतली मी त्यांनाच सांगितलंय बाकी कुठल्या नेते पेपरला सुद्धा सांगितलं दा बोलून दाखवून किंवा प्रेस मीडियाला सुद्धा मी सांगितलं नाही आणि तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इथनं हलू नका बाकी सगळे सहोजीक सांगतील एवढं बोलतो जय हिंद